माध्यमे आणि मनोरंजन क्षेत्रात जागतिक सहकार्य वाढवण्यासाठीच्या एका मोठ्या उपक्रमाअंतर्गत केंद्र सरकारनं नुकतंच नवी दिल्लीत वेव्हज दोन हजार पंचवीस या शिखर परिषदेविषयी एक उच्चस्तरीय सत्र आयोजित केलं. चाणक्यपुरी येथील सुषमा स्वराज भवन येथे माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा उद्देश एक ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईत होणाऱ्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेपूर्वी आंतरराष्ट्रीय समुदायाला सहभागी करून घेणं हा होता. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, माहिती आणि प्रसारण, रेल्वे तसंच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्यासह महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू उपस्थित होते. या कार्यक्रमात सुमारे शंभर राजदूत आणि उच्चायुक्त सहभागी झाले. या कार्यक्रमात माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात माध्यमे, मनोरंजन आणि डिजिटल पोहोच या क्षेत्रातील सहकार्य बळकट करणारे सामंजस्य करार झाले. या सत्राला संबोधित करताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, सर्जनशीलता, माध्यमे आणि तंत्रज्ञानाच्या एकीकरणामुळे जागतिक माध्यमांत परिवर्तन घडत आहे आणि हे क्षेत्र अभिसरणाच्या एका नवीन पातळीवर पोहोचत आहे. समाजातील सगळ्या थरातील क्रिएटर्स समुदाय उच्च दर्जाचा कंटेंट अर्थात मजकूर तयार करू शकतात. ही दोन हजार पंचवीसची मूलभूत संकल्पना आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबईत होणाऱ्या वेव्हज दोन हजार पंचवीससाठी तंत्रज्ञान, माध्यमे आणि मनोरंजन क्षेत्रातील काही दिग्गजांना निमंत्रित करत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. सर्व भागधारकांना वेव्हज दोन हजार पंचवीसमध्ये सहभागी होण्याचं आणि जागतिक क्रिएटर्स अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आपल्या भाषणात केंद्रीय मंत्री डॉक्टर एस जयशंकर म्हणाले की वेव्हज हे माध्यम आणि मनोरंजन उद्योगामध्ये चर्चा, सहयोग आणि नवोन्मेषाला चालना देणारे महत्त्वाचे व्यासपीठ म्हणून भूमिका बजावेल. हा कार्यक्रम मनोरंजन उद्योगातील नेतृत्व, भागधारक आणि नवोन्मेषींना नव्या संधी शोधण्यासाठी, आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आणि या क्षेत्राचे भविष्य घडवण्यासाठी एकत्र आणेल, असे ते म्हणाले. आर्थिक आणि राजकीय पुनर्संतुलन सांस्कृतिक समतोलाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. आपण जर खऱ्या अर्थानं स्थानिक नसलो तर आपण खऱ्या अर्थानं ग्लोबल नाही. वेव्हज दोन हजार पंचवीस याच प्रयत्नांची भावना टिपतो, असं ते म्हणाले. केंद्रीय मंत्री जयशंकर यांनी विविध देशांचे राजदूत आणि उच्चायुक्तांना वेव्हज दोन हजार पंचवीस अंतर्गत असलेल्या जागतिक सहकार्यांच्या संधींबद्दल संबंधित सरकारांना माहिती देण्याचे आवाहन केले. आपल्या भाषणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की भारताची आर्थिक आणि मनोरंजनाची राजधानी असलेली मुंबई वेव्हज दोन हजार पंचवीस च्या आयोजनासाठी अत्यंत योग्य पार्श्वभूमी असून माध्यमे आणि मनोरंजन क्षेत्रातील सहकार्य आणि सांस्कृतिक मुत्सद्देगिरी वाढवण्याबरोबरच ती प्राचीन आणि आधुनिक सांस्कृतिक प्रभावांचा अखंड मिलाफ साधते. ते पुढे म्हणाले की वेव्हज दोन हजार पंचवीस ही एक चळवळ आहे जी तांत्रिक प्रगती आणि सामाजिक परिवर्तनामधील माध्यमांची बदलती भूमिका अधोरेखित करते. नवोन्मेषाला चालना देण्यासाठी, गुंतवणुकीला चालना आणि जागतिक भागीदारी निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र वचनबद्ध असल्याचे ते म्हणाले. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या स्थापनेचे स्वागत करताना प्रसारमाध्यमे ही चांगल्या गोष्टींना चालना देणारी प्रेरक शक्ती म्हणून काम करत राहतील अशी आशा फडणवीस यांनी व्यक्त केली. तंत्रज्ञान आणि सृजनशीलता जगाला प्रेरणा देण्यासाठी आणि जोडण्यासाठी एकत्र येतील अशा भविष्याला आकार देऊया, असे ते म्हणाले. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आपल्या समारोपाच्या भाषणात सांगितले की वेव्हज दोन हजार पंचवीस संयुक्त उपक्रम सहनिर्मिती आणि व्यवसाय विस्ताराचा मार्ग खुला करत असून यामुळे जागतिक मीडिया कंपन्या भारताच्या सृजनशील क्षेत्राशी जोडल्या जातील. केंद्रीय राज्यमंत्री म्हणाले की भारत सरकार माध्यम आणि मनोरंजन उद्योगासाठी अनुकूल वातावरण निर्माण करायला तसंच व्यवसाय सुलभता, सामग्रीचे स्थानिकीकरण आणि पायाभूत सुविधांच्या विकासाला समर्थन देण्यावर ठाम आहे.